उंब्रज तालुका कराड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीवर आरोग्य केंद्राच्या आवारात पडलेल्या खडीवरच उपचार करण्यात आल्याची घटना गुरुवारी दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यामुळे तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी संताप व्यक्त केला. परंतु याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिकेत खराडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आरोग्य केंद्राच्या रिनोव्हेशनचे काम सुरू आहे. दरम्यान दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास अपघात होऊन रक्तबंबाळ झालेली व्यक्ती रुग्णवाहिकेतून उपचारासाठी आरोग्य केंद्रात आणण्यात आली. जखमी व्यक्तीने मद्यप्राशन केल्यामुळे ती शुद्धीवर नव्हती व त्यामुळे उपचार करण्यासाठी ती प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळे जखमीवर काही काळ आरोग्य केंद्राबाहेरच उपचार करण्यात आले. त्यानंतर आरोग्य केंद्रात नेऊन सदर व्यक्तीचे ड्रेसिंग करण्यात आले. तातडीचे उपचार करून सदर व्यक्तीस 108 रुग्णवाहिकेने डॉक्टर ऋषिकेश कुलकर्णी यांनी पुढील उपचारासाठी कराड येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवले आहे. दरम्यान जखमी व्यक्ती ही वाळवा तालुक्यातील असून त्यांचे नाव समजू शकले नाही. मात्र सदर व्यक्तीने मद्यप्राशन केल्याचे डॉक्टर खराडे यांनी सांगितले.